आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीत सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे यांना बातमी मिळाली की दोन इसम नासिकरोड माल धक्का रेल्वे गेट जवळ हातात कोयता घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहेत. अशी बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेप्रमाणे नासिकरोड रेल्वे स्टेशन माल धक्का रेल्वे गेटजवळ सार्वजनिक जागेवर नाशिक या ठिकाणी सापळा रचून दोन इसम यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारता त्यांनी त्यांचे नाव सुनील रामनाथ राऊत वय वीस वर्ष, आदित्य एकनाथ भालेराव वय एकोणावीस वर्ष, दोन्ही राहणार राजवाडा देवळाली गाव नासिकरोड असे सांगून त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामे नासिकरोड पोलीस ठाणे येथे वर्ग केले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.